काय नाव आहे तुमचं?
अभिषेक वाघमारे.
अभिषेक वाघमारे. कोणतं गाव?
फुलंब्री.
फुलंब्री. प्रॉपर फुलंब्री का आजूबाजू?
फुलंब्रीच.
फुलंब्री.
फुलंब्रीच का? बरं. ॲड्रेस कोणी दिलं तुम्हाला माझा?
यूट्यूबवर बघितलं.
यूट्यूबवर पाहिलं, यूट्यूबवर पाहिलं होतं.
यूट्यूबवर पाहिलं का? बरं, ठीक आहे. काय होतं तुम्हाला?
कमराचा त्रास आहे.
कमराचं. बरं, कमराचा त्रास म्हणजे नेमकं काय होतं? बसता येत नाही का चालता येत नाही?
उठता उठता बसता त्रास होतो.
बरं.
चालता वेळेस, वजन उचलता वेळेस
उज उचलता वेळेस पण त्रास होतो, चालता वेळेस पण त्रास होतो, उठता बसताना पण त्रास होतो.
त्रास होतो. आणि शिक आली का एकदम चमक निघते कमराला.
हां, चमक निघते. ठीक आहे, ठीक आहे. थोडं उठून बसून दाखव बरं. बसा खाली.
हे असं याच्यावर लोड येतो इथं.
लोड येतो का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हे बघा मित्रांनो, हा यांचा एक्सरे आहे, पेशंट अभिषेक वाघमारे, आणि या प्रकारे त्यांचा एक्सरे आहे. तर हा एक जंप केल्यामुळं झालेला प्रकार आहे किंवा घसरल्यामुळं पडल्यामुळं काहीतरी असा हा प्रकार दिसतो यांचा.
हो.
नेमकं काय झालं होतं?
पडलो होतो मी दगडावर.
दगडावर पडले होते. कसं असं पुढं घसरून पडले ते मागं?
हा, पुढं घासलो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला बघू आपण ट्रीटमेंट केल्यावर किती फरक पडतो. ओके, करायचं याच्या जिथे जिथे हात लावा मी तिथे मोबाईल शूट करायचा.
बरं, चालेल. हां, चालेल चालेल.
आता याचं कसं आहे, याचा पोश्चर अबाउट, हां या प्रकारे हा पोश्चर असा क्रॉस झालेला आहे. कसा असा क्रॉस आहे, म्हणजे असं पाहिजे ना, म्हणजे आता हा भाग असा पाहिजे, तर हा भाग कसा उरायला क्रॉस पडतोय किंवा हा क्रॉस हा क्रॉस पडतोय, या साईडला येत नाही इकडं.
हां, हो सर, हो सर. हां हां. हां. हां हां. हां.
ही इथली हड्डी याच्यात क्लॉकवाईज इथं आलेली मधात ही, आणि ही पण इथं चमकती, ही जास्त आहे.
हा, हीच आहे, तीच आहे.
उजवी साईड जास्त त्रास देते की डावी?
डावी.
डावी. तेच म्हणलं ना, ही साईड जास्त त्रास देते त्याला.
हां.
हम्म.
चलो ठीक आहे, काय हरकत नाही. श्वास मोकळा, अंग ढिल्ला, श्वास मोकळा, अंग ढिल्ला. एक, दोन, तीन, चार, पाच. ढिले सोडायचं, ढिला, श्वास मोकळा. ओके. काय झालं? जास्त वाजले? जास्त वाजले का?
हम्म.
पाय उचलतो इकडे करा, पाय उचल, दोन्ही पाय उचल, फोल्ड करू, खाली घे. हां हां, एवढे नाही, असे नाही, असे असे जवळ घेऊन लावायचे. लाव आता. कळ बसते, पुढं बसते.
हो.
ठीक आहे, खाली सोडून थोडंच खाली सरका, बस बस. हलका हलका ढिलं सोडायचा, श्वास मोकळा घ्यायचा. काय त्रास झाला?
सगळंच कंबर दुखते.
हां ठीक आहे, पण काय त्रास काय झाला?
चमक निघली.
चमकले, बस ठीक. वन साईड टर्न मार माझ्याकडं, वन साईड इकडं या पुढं. त्रास होतो काय होता याचा?
या कंबर दुखू लागली.
कंबर दुखू राहिली, आकडण आकडण तयार झालेली आहे काय?
हो.
थोडं पुढे हे, पुढं हा पाय फोल्ड कर, अंग ढिल्ला, श्वास मोकळा, हात उचलायचा.
याला धरलं तरी चालेल असं. काय ओढ तुझ्याकडे बघ, हे बघ. हम्म, हम्म, हम्म.
नाही, हात धर ना.
गडी हां. हे डोकं सोडून दे, सोड खाली. हां बस, श्वास मोकळा. तुटला का? अपोजिट, अपोजिट होऊन जा. हां अपोजिट इकडून यावा.
मी का?
बस हां ठीक आहे. रिलॅक्स रिलॅक्स, श्वास मोकळा. अंग ढिलं. ह्या साईड धरेल. हां
दिला ना सोड.
बस, सरळ होऊन जा, सरळ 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 होऊन जा, सरळ स्ट्रेट. हां अंग ढिलं सोड, सरळ श्वास मोकळा घ्यायचा. पहिल्यापेक्षा काय फील होतंय पायामध्ये?
हे चमक नाही उरली अजून, ठणकू राहिलं.
ठणकू राहिलं. आता पण त्रास होतोय का?
हो.
माझ्याकडे आता याच्यात कोणता पाय लहान दिसतोय याचा? इकडे
हां. पलीकडचा ना. हा हा, अलीकडचा.
डावा पाय लहान दिसतोय.
हां हां.
हा डावा पाय.
हम्म.
हा ओके, एक दोन तीन. असं अंग ढिलं सोड, ढिलं सोड.
दुखतंय ते काय?
पुढं येतं की इथं इथं कळ बसते ना. ठीक आहे, ओके, ऑल the best. बंद करा.